किचन म्हटलं की आपण जेवणाचंच काम करतो, पण त्याच किचनमध्ये आपल्याला अशा गोष्टी असतात की आपल्याला माहीतच नसतात की जिरं, मोहरी, ओवा, बडीशेप, बऱ्याच प्रत्येक गोष्टीमध्ये ना काही तर लपलेलं असतंच, म्हणजे आजारपणाबद्दल. तर आपलं पाय दुखायला की आपण गरम पाण्यामध्ये मीठ घालून शेकलं जातो, त्यामुळे आपलं पाय दुखायचं थांबतो. प्रत्येक मसाल्यामध्ये ना काय तर काय तर फायदे आहेतच, पण हे फायदे आपण ओळखून घेतले पाहिजेत. तर त्याच मसाल्यापासून तयार करणार आहोत आपण चूर्ण. मागच्याला मी चूर्ण तयार केलतंच, ह्याच पद्धतीने केलते, पण जे नवीन व्हिडिओ म्हणजे बघतात त्यांच्यासाठी मी खास हा व्हिडिओ तयार केला आहे. आणि हेच तुम्हाला सांगतो, हे चूर्ण आहे ना आमच्या घरातून संपवून चालत नाही, कारण की लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मिसरीची सवय असते ना त्याच पद्धतीने ह्याची सवय लागते. पण मिसरीची सवय आहे ती घातक असते आणि ह्याची सवय आहे ती शरीर निरोगी राहते असं म्हटलं तरी चालतं. तर काय करायचं, जिरे, ओवा आणि बडीशेप इथं घेतलं आहे. आणि प्रत्येक प्रमाण आहे ती समप्रमाणामध्ये घ्यायचं. म्हणजे 50 ग्रॅम करणार असाल तर जिरे, बडीशेप, ओवा हे सुद्धा तिन्ही सुद्धा वस्तू 50 ग्रॅम घ्यायच्या, 200 ग्रॅम घ्या, म्हणजे सगळं हे तिन्ही पण वस्तू आपण त्या त्या प्रमाणामध्येच घ्यायचं, म्हणजे समप्रमाणामध्ये घ्यायचं. इथं घेतलं आहे जिरं घेतलं आहे, बडीशेप घेतला आहे, ओवा घेतला आहे. आणि बडीशेप तुम्ही दुसरी कुठली हिरवी घेतलं तरी तरी चालतं. इथे मी मला भेटली होती त्या घेतली आहे. तर तिन्ही वस्तूंचं तुम्हाला सांगते, आपण ओवा आहे तो चांगलं आपलं पोट साफ करण्यासाठी किंवा पोट गच्च झालं की खाल्लं जातं. जिरे आहे ते थंडावा, शरीर थंड करण्यासाठी, आणि बडीशेपसुद्धा जेवण झाल्यावर थंड म्हणून खाल्लं जातो आणि बडीशेप प्रत्येकालाच आवडतं. तर हे तिन्हींचं मिळून आपण चूर्ण तयार करणार आहोत. तर हे काय करायचं, एक 5 ते 10 मिनटं भाजून घ्यायचं. तर भाजून घ्यायचं कारण म्हणजे जास्त दिवस टिकतंसुद्धा आणि कुरकुरीत लागतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. तर तुम्हाला सांगते, किचनमधल्या प्रत्येक गोष्ट मसालेदार असली तर त्याचा प्रत्येक ठिकाणी उपयोग आहे. तर म्हटलं जातं ना, आल्याचा स्पेशल चहा, विलायची आपण दाताखाली धरतो, मुख म्हणजे मुखवास येण्यासाठी, म्हणजे चांगलं तोंडाचा वास येण्यासाठी. नंतर प्रत्येक गोष्ट आहेच आपल्या किचनमधल्या भरपूर अशा. तर काय केलं आहे आपण, सगळं साहित्य आहे ते भाजून घेतलं आहे, बडीशेप, जिरे आणि ओवा. तर हे भाजल्यानंतर एक चमचा इथं मी घातला आहे मेथी दाणा, ते सुद्धा शरीराला आणि पचनासुद्धा चांगलं असतं. तर हे सर्व घालून आपण आता मिक्सरच्या जारमध्ये बारीक करणार आहोत. अतिशय फायदेशीर हे आहे, म्हणजे चूर्ण आहे. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. एक महिन्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेलच आणि तुम्हाला ह्याची सवय लागणार. अगदी मिसरीची लागते ना त्याच पद्धतीने जून झाल्यानंतर एक चमचा रोज खावा, खूप फायदेशीर आहे. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.